नमस्कार मित्रांनो, आशा सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आशा सेविकांना प्रत्येकी 5,000 रुपये मिळणार आहे. या संदर्भातला जे काही शासन निर्णय आहे तो आलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याबद्दलची माहिती अधिकची जाणून घेणार आहोत, कशा पद्धतीने तुम्हाला 5,000 रुपये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती अवश्य शेअर करा. तर आता व्हिडिओ सुरू करूया. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 23-24च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी 24 ते मार्च 24 या कालावधीतील मोबदला 9,519 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबतचा हा निर्णय आहे. सार्वजनिक विभाग यांच्यातर्फे काढण्यात आलेला राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना व निकष दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण 58 सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमांच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरता त्यांना दिनांक 17 जुलै 20, 9 सप्टेंबर 21 आणि 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5,000 रुपये व 6,200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना सन 2023-24 आर्थिक वर्षात 30,000 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झालेले असून वाचा क्रमांक 2 अन्वये एप्रिल 2023 ते जून 2023 या 3 महिन्याचे 12,694 लक्ष इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तसेच वाचा क्रमांक 3 अन्वये जुलै 2023 ते सप्टेंबर 23 या 3 महिन्याचे 12,488 लाख इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तसेच वाचा क्रमांक 4 अन्वये ऑक्टोबर 23 ते डिसेंबर 23 या 3 महिन्याचे 12,694, तर त्यानंतर आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना 23-24 या आर्थिक वर्षात 50,777.02 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झालेले आहेत. त्या अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने पुढील 3 महिन्याकरिता जानेवारी ते मार्च 2024 या कालावधीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचा मोबदला अदा करण्यासाठी 9,519 लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, एकंदरीत अशा पद्धतीचं जे काही वाटप आहे ते होणार आहे. शासन निर्णय पाहू शकता. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी 23-24मध्ये 30,000 लक्ष व पुरवणी मागणी मंजूर तरतूद रुपये 20,777 अशी एकूण 50,777 इतका निधी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी 24 ते मार्च 24 या 3 महिन्याच्या कालावधीकरिता रक्कम रुपये 9,519 लेखाशीर्षामधून वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो, हे जी काही आशा स्वयंसेविका आहेत त्यांना जे काही इतर कामे करावी लागतात त्यामध्ये एकूण 58 प्रकारच्या सेवा येतात. तर त्या सेवेकरिता त्यांनी जर काम केले असेल तर त्यांना त्याचा मोबदला दिला जातो. त्यासाठी एकूण निधी जे आहे ते मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट होती. जे कोणी आपले ओळखीचे असतील त्यांच्यामध्ये ही माहिती शेअर करा. अशाच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.